आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत अंबाजोगाई येथील सौ मनीषा श्याम गरड यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षण करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून आपण यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. त्यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे. आपण सहकार्य केले तर सौ मनीषा श्याम गरड यांच्या गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप 10मध्ये समावेश होऊ शकतो. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
कोरी चिठ्ठी कंगोऱ्याची, मध्ये भाजी लिंबोऱ्याची, आगदानी बागदानी, बागेत होत्या केळी सात, केळीला आल्या सात फाण्या, जावा मोठ्या तनतन्या, रात्री केल्या ताककान्या, ताककान्याला बांधली माडी, माडीला हलकड्या घोरकड्या, घोरकड्याला पाळणे, पाळण्याला खेळणे, उभी होते खडका, नेसत होते फडका, उभी होते मळ्यात, नजर गेली तळ्यात, हजाराची कंठी सासूबाईच्या गळ्यात, मामांजीच्या टोपीला मोत्याचा तुरा, आत्याबाईंच्या पोटी जन्माला श्याम पाटील नावाचा हिरा.